आपण सगळेजण हॉटेलमध्ये गेलो की हमखास बटर नान ऑर्डर करतो. तोच जर बटर नान आपण घरी केला आणि तेही मैद्याचा वापर न करता आणि बिना ओव्हन आणि बिना तंदूरचा, तर किती छान होईल. तर चला मग आज बटर नान घरच्या घरी कसा बनवता येईल ते बघणार आहोत. नमस्कार, मी दीक्षा, यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. इथे मी 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. 2 कप गव्हाच्या पिठासाठी 2 मोठे चमचे म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो तेवढं 2 मोठे चमचे मैदा घेतला आहे. युज्वली हॉटेलमध्ये जो आहे तो पूर्ण मैद्याचा नान असतो, पण आज आपण इथे मैद्याचा कमी वापर करणार आहोत आणि गव्हाच्या पिठाचा जास्त वापर करणार आहोत. पण चवीला तितकाच सुंदर लागतो, जसा आपण मैद्याचा नान खातो तसाच सेम हा असा नान लागतो. इथे मी थोडंसं चवीपुरतं मीठ आणि खायचा थोडासा 1 चिमटीभर सोडा टाकला आहे. सगळे कोरडे जिन्नस जे आहे ते छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये 4 मोठे चमचे मी इथे दही टाकलं आहे. दही आंबट नसावं, गोड दह्याचा आपल्याला वापर करायचा आहे. सगळं दही मिक्स करून झालं की याच्यामध्ये मी दूध ॲड करणार आहे. जसं आपण चपातीचं पीठ रोज मळतो ना पाणी टाकून, तसं आपल्याला पाण्याचा वापर न करता इथे मी दुधाचा वापर केला आहे. आणि जेवढं आपल्याला दूध लागणार आहे पीठ मळायला तेवढं आपण दुधाचा इथे वापर करायचा आहे. दूध मी हलकंसं थोडंसं कोमट करून घेतलं आहे, जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही. व्यवस्थित याचा एक छान असा मऊसूद गोळा आपण करून घेऊयात. हॉटेलमधला नान खायला तर खूप छान असतो आणि चवीलाही खूप छान लागतो, पण मैद्याचा जास्त वापर केल्यामुळे मैद्यामुळे ॲसिडिटी होते, लहान मुलांचं पोट दुखतं, पोट फुगतं. त्यामुळे आपण इथे मैद्याचा कमी वापर केला आहे. अगदी 2 चमचे मैद्याचा वापर केला आहे आणि गव्हाच्या पिठापासून इथे नान आपण बनवणार आहोत. इथे मी फक्त 2 चमचे मैद्याचा वापर केला आहे बाइंडिंगसाठी. असं बिलकुल नका वाटू देऊ की गव्हाच्या पिठाचा आपण नान करतोय तर तो पोळीसारखाच होतो, अजिबात नाही. जसा आपण मैद्याचा नान खातो बाहेर तितकाच सुंदर आणि तितकाच मऊ आणि छान लागतो हा नान. आणि इथे थोडं थोडं तेलाचा वापर करत मी एक असा मऊसूत याचा छान गोळा करून घेते पिठाचा, म्हणजे नान छान मऊ होतील. जितका नान आपण गरम गरम खाऊ तितकंच नान छान मऊ आणि लुसलुशीत लागतात. पण हा नान जर तुम्ही सकाळी बनवून संध्याकाळी खाल्ला तर तेवढाच छान आणि मऊ राहील जितका की गरम राहतो तेवढा. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला याला जोर लावत या पिठाला मळायचं आहे. एक 10 ते 12 मिनिटे जातात, पण नान जे आहेत ते खूप छान मऊ बनतात.
आणि विशेष म्हणजे आपण नान बनवताना ईस्ट याचा वापर नाही करत आहे. बाहेर जे आहे ते ईस्टचा वापर करतात, म्हणजे ईस्ट टाकून जे आहे ते पीठ जास्त फुलतं आणि त्यांनी नान जे आहे ते मऊ होतात. आपण घरातल्या सामानामध्ये अगदी हेल्दी पद्धतीने आणि एकदम चव बाहेरच्या सारखी नान असं आपण इथे बनवणार आहोत. जेवढं हे पीठ तुम्हाला असं स्ट्रेच करता येईल, म्हणजे जेवढं असं खेचता येईल तेवढं खेचून घेऊ, म्हणजे जे आहे याच्यामधलं ग्लुटन रिलीज होतो आणि नान जो आहे तो एकदम मऊसूत होतो छान. पिठाचा छान मी असा मऊ होईपर्यंत गोळा मळून घेतला आहे. आता आपल्याला कमीत कमी अर्धा तास असंच रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर बघूयात, बघा किती सॉफ्ट असा छान याचा गोळा तयार झाला आहे. तर चला मग आता आपण नान बनवायला सुरुवात करूया. थोडंसं मी परत याला मळून घेतलं आहे एखाद मिनिटभर. हे बघा, म्हणजे पीठ अजून छान सॉफ्ट होतं, एकजीव होतं. आता आपल्याला नान केवढा मोठा पाहिजे त्या हिशोबाने मी याचा एक गोळा तोडून घेतला आहे पिठामधला. आता थोडासा हा गोळा जो आहे तो मी सुक्या पिठामध्ये म्हणजे गव्हाच्याच पिठामध्ये थोडंसं घोळून घेतला आहे आणि आपण जशी भाकरी थापतो तसं याला थोडंसं असं आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथे मी नानवरती टाकायला काळे तीळ आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण याच्यावर थोडेसे काळे तीळ टाकून याला असं थोडंसं परत प्रेस करून घेऊयात, म्हणजे तीळ जे आहे ते छान पिठाला सगळीकडून एकसारखे लागतील. आणि सेम कोथिंबीर टाकल्यावरतीही आपल्याला याला छान असा दाब द्यायचा आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर याच्यावरती थोडंसं मी सुकं पीठ टाकलं आहे, म्हणजे काय कोथिंबीर थोडीशी ओली असते ना तर ती सटकते. आणि ज्या बाजूने आपण कोथिंबीर आणि तीळ लावली आहे ती बाजू आपल्याला उलटी करायची आणि हलक्या हलक्या हाताने लाटण्याने आपल्याला याला लाटत जायचं आहे. नान थोडासा आपल्याला कडेने जाड ठेवायचा आहे आणि मध्यभागी जो आहे तो थोडासा पातळ करायचा आहे. आता नानचा आकार तुम्हाला जर अंडाकृती पाहिजे का गोल पाहिजे हे तुमच्यावरती डिपेंड करतं. त्यानंतर ज्या साईडून आपण याला लाटलंय त्या साईडून पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. हे बघा किती सुंदर इथे नान तयार झालाय, कुठेच तुटला नाही किंवा फाटला नाही. आता मस्त गरमागरम तव्यावरती याला शेकून घेऊयात. खालच्या बाजूने नान कसा झाला हे कसं ओळखायचं हे बघा. जर नानमध्ये असा मोठा फुगा आला किंवा आजूबाजूला छोटे छोटे असे बुडबुडे टाईप असे गोल असे फुगे आले की समजायचं नान खालच्या बाजूने छान तयार झालाय. आता लगेच आपल्याला तवा उलटा करून वरच्या दिशेनेही नान छान खरपूस भाजून घेऊयात. आणि विशेष म्हणजे नान भाजताना मध्यभागी नान लवकर भाजला जातो, पण नानच्या ज्या कडा असतात त्या जाड असल्यामुळे त्या लवकर भाजल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला याच्या कडा ज्या आहेत त्या छान चारी दिशेने आपल्याला एकसारख्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा इथे छान असा नान खरपूस मस्त मी भाजून घेतलाय.
मस्त नान असा इथे भाजला गेला आहे. वा, पहिला नान आपला इथे भाजला गेला आहे मस्त. मी तुम्हाला मागच्या दिशेने दाखवते. हे बघा, मागची बाजू किती छान भाजल्या गेली. आता मी इथे नानवरती तूप लावतीये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटरचाही वापर करू शकतात, पण आपण इथे सगळं आज हेल्दी केलं आहे म्हणून मी इथे तूप वापरणार आहे. किती मस्त असा लुसलुशीत मऊ आपला नान तयार झाला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की कशी वाटली.